तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने अठरा जानेवारी रोजी जळगाव जामोद शहरातील महात्मा फुले कन्या विद्यालयात पत्रकार दिनाचा भव्य कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यात तालुक्यातील कर्तृत्ववान पत्रकारांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. तसेच तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकारांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार नानासाहेब कांडलकर हे होते, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून अनिल पाटील, गुलजार खा पठाण, कैलासबापू देशमुख, अभिमन्यू भगत, गुलाबराव इंगळे, शमीम देशमुख तसेच माजी सैनिक रमेश दत्तात्रय वाघमारे आणि सावरगाव येथील प्रगतिशील शेतकरी अंकित उद्धवराव दाभाडे हे सुद्धा उपस्थित होते. या सोहळ्यात पत्रकारांच्या विविध श्रेणीतील योगदानाची दखल घेऊन पुरस्कार प्रदान करण्यात आले. शोध पत्रकारिता पुरस्काराने Gulabrao Ingale, M C N news मराठीचे संपादक राजीव वाढे आणि सागर झनके यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तर उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने दैनिक महासागरचे तालुका प्रतिनिधी Anil Bhagat, N D N T T V चॅनलचे संजय दांडगे आणि एम सी एन न्यूजचे वैभव वडोदे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना एम सी एन न्यूज मराठीचे संपादक राजीव वाढे यांनी पत्रकारितेतील आव्हाने आणि सामाजिक जबाबदारी यावर आपले अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन सागर झनके यांनी तर उपस्थितांचे आभार अश्विन राजपूत यांनी मानले. या कार्यक्रमाला तालुक्यातील पत्रकार बांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम सी एन न्यूज मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
म्हणून आपण साजरा करतो आणि दरवर्षी काही राजकीय मंडळी किंवा काही प्रशासकीय अधिकारी हे आपल्या पत्रकारांना एका प्रकारचा सन्मान देत असतात. परंतु दुर्दैवाचं की यावर्षी एकाही काही राजकीय मंडळींनी किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जळगाव जामोद तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान केला नाही, हे म्हणजे एक शोकांतिका. म्हणून आम्ही एक विचार केला की व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आपण तालुक्यातील सर्व तळागाळातले सर्व पत्रकारांना एका ठिकाणी बोलावून आपला आपणच एक सन्मान करावा या या दृष्टिकोनातून हा आम्ही आज कार्यक्रम आयोजित केला. कसा आहे, पत्रकार या माध्यमातून सर्व एकत्र येतात, संघटना बऱ्याच असतील परंतु पत्रकार पत्रकार असतो. तो सर्व पत्रकारांनी पहिले आपली संघटना जोपासावी, पण एक पत्रकार म्हणून एकत्रित असणं महत्वाचं आहे. आपण जेव्हा सर्व एकत्र राहू तेव्हाच आपला प्रशासकीय व राजकीय लोकांवर एक वर्चस्व राहू शकते. नाहीतर हे लोक आपला कसं आहे, एक आक्रमकता असावी आपल्या लेखणीत आणि आपल्या ते शैली असावी. त्यामुळे माझं सर्व पत्रकारांना म्हणणं आहे की आपली एक ओळख करणं आहे तर आपल्या जे आपल्या जे आता पेन नाही सांगितलं तर मीडिया प्रिंट मीडियाचे आहे, त्याच्याकडून वापरत नाही, आपलं जे शस्त्र आहे त्याची धार एक आक्रमक असावी आणि समाजात काम करताना म्हणजे आपल्याबद्दल तर अधिकारी किंवा जे राजकीय लोकांच्या मनात एक आदर तर असावा, पण तो आदर भीतीयुक्त आदर असावा.
तर आपण काहीतरी करू शकतो. म्हणजे आदरही असायला पाहिजे, म्हणजे भीती पण असायला पाहिजे. जेव्हा भीतीचा आदर आपण प्रत्येकाच्या प्रशासकीय अधिकारी किंवा राजकीय लोकांच्या मनात निर्माण करू तेव्हा खरंच आपल्या पत्रकारांना ते महत्त्व देतील. आणि याच उद्दिष्टाने प्रत्येक पत्रकाराने काम करावं. मी माझ्या दोन हजार अकरापासून जे पत्रकारिता सुरुवात केली तर सुरुवातीला मला पत्रकारिता पही माहीत नव्हता, परंतु मी अनुभवातून शिकलो. त्यावेळेस मला कोणी गुरुही नव्हते, ही माझी खंत. स्वतः शिकत गेलो, त्यातून अनुभव गेले, तसा पुढे पुढे त्यात प्रोग्रेस केला. आणि त्याच्यात आपला जिद्द चिकाटी सर्व काही असलं तर काही शक्य असं काहीच नाही आहे. तर आणि जे व्हॉइस ऑफ मीडिया आहे, ही जी संघटना आहे, आमची गुलाबरावजी जे जिल्हा कार्याध्यक्ष आहे यांनी ही संघटना आपल्या तालुक्यात हे त्यांनी आणली, तेव्हापासून काही जबाबदाऱ्या दिल्या. तर मागच्या वर्षी मला तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. त्याच्यात माझा तीन चार महिने समजा काही असा कालावधी गेला की मग आजारी असल्यामुळे मी समजा बारा महिन्यात जवळपास चार ते पाच महिने मी संघटनेला देऊ शकलो नाही. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळाला, कालच मी माझ्या फ्रॅक्चरमधून बाहेर निघालो, मग आज हा कार्यक्रम आयोजित केला. तर मग एक तसं करायचं आहे आपल्याला, पण थोडंसं त्यामुळे उशिरा झाला माझ्यामुळे. आणि गुलाबरावजी यांची तब्येत बऱ्याच दिवसापासून ते घरी असल्यामुळे ह्या गोष्टी थोड्या उशिरा झाल्या. आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून गुलाबरावजींनी जे व्हॉइस ऑफ मीडियाची संघटना इथं तिथं जे एक त्याला एक बळकट दिला आणि ते आज व्हॉइस ऑफ मीडियाचे जवळपास खूप सदस्य दिवसेंदिवस वाढत आहे. तर त्या माध्यमातून आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम कसे राबवले जातील याचा प्रयत्न करतो. दरवर्षी काही आमचे जे अधिवेशन राहतात राज्यस्तरीय, यावर्षी आमचं एक पंढरपूरला दोन दिवसीय अधिवेशन होतं. त्यामध्ये जवळपास आम्ही तालुक्यातले तेरा जवळपास पत्रकार एक पाच दिवसीय टूरवर नेला होते. आणि प्रत्येक पत्रकारांनी कसं आता एक एकच वर्षाचा कालावधी आहे आणि त्यामुळे माझाही कालावधी आज संपणार आहे आणि आज समजा माझा राजीनामा आहे. तर पुढची जी संघटना जे आपल्या तालुका अध्यक्षपदी याची नियुक्ती करील त्यांनाही खरंच त्या जिगरीने त्या प्रयत्नाने काम करावं. कोण्या आपल्या एखाद्या पत्रकार बांधवावर अन्याय झाला धावून यावं, सर्वात पहिले त्याला त्या गोष्टी सर्व नियोजन, सर्व लोकांना एकत्रित करणे ही ते अध्यक्षाची जबाबदारी असते. आणि समाजात ते जे आपल्या माध्यमातून जे काही सामाजिक उपक्रम राबवले जातील चांगले, तो ते उपक्रम राबवण्याचा पुढच्या अध्यक्षाला मी शुभेच्छा देतो. आणि बस याच्या ओके, धन्यवाद.